2006 ते 2016 या काळात बार्शी नगरपालिकेत तत्कालीन आमदार दिलीप सोपल यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता होती. दरम्यान 2013 साली सोपल हे राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता खात्याचे मंत्री झाले. या काळात दुष्काळ पडला तरी बार्शीत पाण्याचा सुकाळ होता. भर उन्हाळ्यातही पाण्याची टंचाई जाणवत नव्हती. याला कारण होतं दिलीप सोपल यांचं बार्शी शहराच्या पाणी पुरवठ्याबाबतचं धोरण आणि नियोजन. हे सर्व पाणीदार नेतृत्वाची किमया होती. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. पाणी हेच जीवन, त्यामुळे पाण्याचं महत्व असामान्य आहे. पिण्याच्या पाण्याबाबत आणि शेतीच्या पाण्याबाबत दिलीप सोपल यांनी जिव्हाळ्याने पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. 1994 साली sharadpawar मुख्यमंत्री असताना प्रश्नोत्तराच्या तासात सोपल यांनी उजनी ते बार्शी ही पाणी पुरवठा योजना अनेक तांत्रिक अडचणींवर मात करून अत्यंत कौशल्याने मंजूर करून घेतली आणि ती अंमलातही आणली. त्यामुळेच वरदायिनी उजनीचे पाणी बार्शीला आणणारा भगीरथ म्हणून आमदार दिलीप सोपल यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. बार्शी शहरात सुजल निर्मल योजनेसाठीही सोपल यांनी विशेष निधी मंजूर करून घेतला. बार्शी शहरामध्ये पाण्याची मोठी साठवणूक क्षमता असणाऱ्या टाक्या उभारण्याचं कामही सोपल यांनी आपल्या अधिपत्याखाली सत्तेच्या कार्यकाळात मंजूर करून घेतलं. राज्यात पाणी पुरवठा मंत्री असताना ग्रामीण भागात पाणी पुरवठा योजनांसाठी आवश्यक असणारी लोकवर्गणीची अट शिथिल करण्याचा ठरावही सोपल यांच्या प्रयत्नामुळेच मंजूर झाला, हे सर्वश्रुत आहे. बार्शी शहराला राज्यात दुष्काळ भेडसावत असतानाही पाणी टंचाई का जाणवत नाही, याचे एकमेव उत्तर आमदार दिलीप सोपल यांनी पाणी पुरवठा प्रश्नासाठी घेतलेल्या परिश्रमामध्ये दडलेलं आहे. कोणत्याही नेतृत्वाला लोक गरजा ओळखता आल्या पाहिजेत. आमदार सोपल यांनी कायम बार्शीच्या गरजा आणि अपेक्षा ओळखल्या आणि त्या पूर्ण केल्या आणि म्हणूनच दिलीप सोपल हे 7 वेळा जनतेच्या विश्वासाला पात्र ठरले आहेत. आणि आता बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार दिलीप सोपल यांचा शब्द पुन्हा एकदा चालणार आहे याची प्रचिती येते. म्हणूनच जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर.